नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या विधानसभेचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि विधान परिषदेच्या विधानसभेच्या संदर्भातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक विभागामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सध्या प्लॅनिंगचा विषय चालू आहे. सत्ता परत मिळवण्यासाठी विचार चालू आहे, प्रत्येक सत्तेची समीकरणं बांधण्यासाठी विषय चालू आहे आणि या तीन चाकी रिक्षेचा समतोल कसा होईल याच्याकडेही लोक खूप जणांचा दृष्टिकोन आहे. तसं बघितलं तर दोन्हीकडं दोन्ही जे आज काय महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल या दोघांमध्येही तीन चाकाचाच आधार या महाराष्ट्राला सापडलेला आहे. परंतु मला खरी खरी कवायत ती आता ग्रामीण भागातल्या किंवा विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये सुरू झाली, कारण प्रत्येकालाच आमदार व्हायचं आहे. आमदार ही भूमिका आज प्रत्येक जो राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा एक कार्यकर्ता असेल त्याच्या प्रत्येकाची महत्वाकांक्षाच आमदार व्हायची, तो नवा असेल किंवा जुना असेल. त्यांनी तपस्या किती केली, त्यांनी जनसेवा किती केली, त्यांनी पक्षासाठी काम किती केलं किंवा पक्ष वाढीसाठी त्याचं काय योगदान आहे, या सगळ्या गोष्टी आता धाब्यावर ठेवलेल्या आहेत. आता फक्त विषय होतोय पैशाचा आणि महत्वाकांक्षेचा. खऱ्या अर्थाने जेव्हा स्वातंत्र्य मिळालं होतं ना, तर त्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये ज्या काही लोकांनी समाजसेवेचं व्रत घेऊन स्वतः अंगीकारलं होतं आणि समाजसेवेच्या माध्यमातून जे लोक बाहेर पडायची त्यांना विशेष असा शब्द मांडला होता, तो म्हणजे व्हॅलेंटर. आणि कधी कधी चेष्टेमध्ये किंवा त्याला टोमणा मारण्यासाठी एक शब्द व्हायचा, जिसको बाप का डर ना माँ का डर, बच्चा निकला व्हॅलेंटर. स्वयंसेवक हा विषय म्हणजे हा विषय प्रतिष्ठेचा नव्हता, पण आजच्या काळामध्ये कार्यकर्ता जर असेल ना तर त्याला एक वेगळी भूमिका आहे, त्याला एक वेगळी प्रतिष्ठा आहे. खऱ्या अर्थानं बाळासाहेबांनी यासाठी खूप मेहनत केली. शाखा प्रमुखापासून तर विभाग प्रमुखापर्यंत जे ज्या संघटनात्मक बांधण्या होत्या आणि शिवसैनिकाचा एक आक्रमक पवित्रा होता ना, त्यावेळेस ह्याला महत्त्व होतं. आणि खऱ्या अर्थाने संघटनेतल्या कामं करणाऱ्या लोकांना बाळासाहेबांनी महत्त्व दिलं आणि बाळासाहेबांनी संघटना वाढवली. परंतु संघटनेच्या जीवावर जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येत होते ना, त्यांना मात्र बाळासाहेबांनी नेहमी दुय्यम स्थानातच ठेवलं.
परंतु आजच्या या काळामध्ये या बाळासाहेबांच्या विचाराची जी घडी घेऊन चालणारे किंवा आज दीनदयाल उपाध्यायांची घडी घेऊन विचाराची दुवा घेऊन पताका घेऊन चालणारे किंवा गांधी नेहरूंचा विचार करून सर्वसामान्यांमध्ये वावरणारे, आज या सगळ्या गोष्टींना कशा पद्धतीनं आज खुंटीला टांगल्या चाललंय ना, याची स्पष्ट अनुभूती आपल्याला समाजात मिळू लागलेली. खऱ्या अर्थानं आज लोककल्याणाची, लोकजागृतीची आणि लोकसेवेची कामं जशाला तशीच ऐरणीवर पडू नये. आज ग्रामीण भागातले प्रश्न आजही सोडायला तयार कुणी नाहीये, पण जसेच विधानसभेच्या निवडणुका लागतात तेव्हा यांचे प्रचार दौरे, यांचे संपर्क दौरे, यांच्या भेटीगाठी, आणि भेटीगाठी कोणासाठी असतात, ते आपलेच जमवलेले कार्यकर्ते आपल्याच कार्यकर्त्यांना जाऊन भेटणं आणि त्यांच्याकडून मिळालेल्या प्रतिसादावर असं पक्षासमोर विषय ठेवणं की मला लोकांमध्ये आता खूप उत्सुकता आहे आणि मला आता आमदारकीसाठी किंवा निवडणूक लढवण्यासाठी मला लोकांनी आता उत्स्फूर्त केलंय. खऱ्या अर्थानं कुणी कुणाला उत्स्फूर्त करणं ही परिस्थिती राहिलेली नाही. आज ज्या पद्धतीनं लोकशाहीचा वापर आपल्या मतलबासाठी होतोय, ज्या पद्धतीने इलेक्शनमध्ये पैशाचा पूर वाहतोय आणि ज्या पद्धतीने आज इलेक्शन झाल्यानंतर तो जनप्रतिनिधी आपला राहत नाही, ही भूमिका माहीत असताना कोण कोणाच्या संदर्भात बोलायला तयार आहे? मग या सगळ्या गोष्टीचा होरोपळ करून आपला दबावगट निर्माण करून पक्षाकडून कशा पद्धतीने आपल्या पदरात आपला भात पाडून घेण्याची ही जी पद्धत सुरू झाली आहे ना, ती खऱ्या अर्थाने राष्ट्राला आणि लोकशाहीला सगळ्यात मोठी घातक आहे. जनसेवेसाठी जीवन झिजले, राष्ट्रात प्राण उरले, हे फक्त आता गीतापुरतं राहिलंय. किंवा साने गुरुजींनी ज्या पद्धतीच्या राष्ट्रसेवा दलाच्या माध्यमातून सामाजिक सेवेमध्ये उतरणारे लोक निर्माण करून सर्वसामान्यापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी जी एक व्रत घेतलं होतं ना, आता ते फक्त राष्ट्रसेवा दल नावापुरतं राहिलं. तर दुसरीकडे संघ RSS नावाची एक संघटना आहे की ज्याची 64 ठिकाणी त्याचे काम चालतं. ते म्हणजे ज्या पद्धतीने सूर्य मंदिरातला जो सूर्य आहे ना, त्या सूर्याच्या प्रत्येक आसाप्रमाणे यांच्या संघटना बांधलेल्या आहेत. त्या संघटनेच्या बांधणीनुसार त्यांनी सगळ्या सर्व क्षेत्रात काम केलंय. परंतु आज खऱ्या अर्थानं त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांमध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांसाठी किंवा ग्रामीण भागासाठी हा विषय कुठपर्यंत पोहोचवला जातो? त्यांच्या समन्वयकाच्या बैठका ज्या होतात ना, त्या समन्वयाच्या बैठकीमध्ये ग्रामीण भागातले कार्यकर्ते किती असतात हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
आणि फक्त ही गोष्ट टेक्निकल विचार करून तयार करून समीकरणं मांडायची आणि त्यावर पक्षाची आणि निवडणुकीची धोरणं ठरवायची, हेच आता समीकरणं बांधण्यात चाललेली आहेत. खऱ्या अर्थानं जनसेवा प्रत्येक गल्लीतल्या, कारण की जेव्हा गोपीनाथराव मुंडेचं नाव घेतलं जातं ना, तर गोपीनाथ मुंडे हे मास लीडर होते. गल्लीबोळात जेव्हा ज्या गावात जायचे त्या गल्लीबोळातल्या कार्यकर्त्याला म्हणजे वॉर्ड मेंबर पासून त्यांच्या डोक्यात नाव असायची. विलासरावांनी आपल्या पद्धतीनं लातूर जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची संघटनाची पेरणी केली होती आणि एखादं जर आंदोलन जर विलासरावांनी मनात घेतलं ना, तर ते आंदोलन 3 महिने धगधग ठेवण्याची विलासरावांची ताकद होती. अशा पद्धतीचे मास लीडर किंवा समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचणारे कार्यकर्ते आता कुठे आहेत? फक्त स्वतःला आमदार बनायचं हे स्वप्न घेऊन पाहिजे त्या पद्धतीचा सोर्स निर्माण करायचा, कार्यकर्त्यांची मोठ कशा पद्धतीने बांधायची, हे सगळ्या आता फक्त नावाला राहिलेलं आहे. आणि जनसेवेसाठी जीवन झिजले हे जोपर्यंत लोकशाहीमधलं आणि राजकारणातलं विषय तत्व साबूत आहे ना, तोपर्यंतच या देशाची खरी प्रगती जिवंत आहे. आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याचे पडसाद चांगल्या पद्धतीने उमटले आणि या उमटलेल्या पडसादांना फक्त जातीवादीच्या चेहऱ्यामध्ये बघून आपण आपली मीमांसा करतोय. पण खऱ्या अर्थानं आजही जर खऱ्या अर्थाने लोकसभेचं जर विवेचन झालं, लोकसभेची टिहाणी झाली ना, तर सर्वसामान्यापर्यंत जो कार्यकर्ता पोहोचला नाही त्याचीच परिणिती तुम्हाला या मतदानाच्या माध्यमातून भेटलेली. एकीकडं मोदी हटाव हा अजेंडा घेऊन एक जण पूर्णपणे आपल्या पद्धतीनं कार्यरत होता, त्याला सामाजिक भूमिकेशी काही गरज नव्हती, फक्त एकच होता की माझी अस्तित्व टिकलं पाहिजे, यासाठी लढणारी लोक आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी मोदी हटाव हा प्रश्न घेऊन चालले होते. मग या सगळ्या भूमिकेमध्ये आज ज्या कार्यकर्त्यांनी स्वतःसाठी आमदार बनण्याची जी भूमिका ठेवली आहे ती राष्ट्रासाठी किती प्रेरक आहे, किंवा राष्ट्र म्हणून जेव्हा आपण विचार करतो किंवा विकास म्हणून विचार करतो, फक्त या गोष्टीचा आलेख मांडून सामाजिक भूमिका बदलणार नाही. तर तुम्ही केलेल्या कामाचा, तुम्ही जेव्हापासून या सक्रिय क्षेत्रात आलात तेव्हापासूनचा तो मीमांसा करा, स्वतःची विचारपूस करा, स्वतःची लायबिलिटी ठरवा आणि त्यानंतरच खऱ्या अर्थाने पक्षासाठी मी बांधील आहे ही भूमिका घ्या. याच अपेक्षेने येणाऱ्या जर या गोष्टीनं जर या महाराष्ट्रातले प्रत्येक आमदार या पद्धतीने जर विचार करून पुढे आले ना, खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्र जगातला एक सर्वात मोठा उत्तम उदाहरण म्हणून उदयास येईल, हीच भूमिका ठेवतो. नमस्कार.